उन्हाळा असो, पावसाळा असो की हिवाळा असो, एकदा खाल्लं की पुन्हा मागणार आणि पुन्हा खावंसं वाटणार. कोणत्याही ऋतूत कधीही मस्तपैकी स्नॅक्स आयटम म्हणून खा किंवा फराळ म्हणून खा, झटकीपट असा आपण बनवणार आहोत छानपैकी पोह्याचा कुरकुरीत आणि क्रंची मस्तपैकी चिवडा. संध्याकाळची वेळ झाली आहे, मुलांना काहीतरी छान खावंसं वाटतंय स्नॅक्स, टिफिनला पण सकाळी लवकर काहीतरी द्यायचंय. बनवा की मस्तपैकी पोह्याचा चिवडा, एकदम पटकन होतोय. आता तर दिवाळी जवळच आली आहे, त्यासाठी पण छान छान आपण बनवणार आहोत जास्त क्वांटिटीमध्ये, पण सध्या आपण फक्त बनवणार आहोत मुलांना स्नॅक्स म्हणून. त्यासाठी छानपैकी पोहे घेतलेत. पोहे घ्यायचे कढईमध्ये छानपैकी ते काय करायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. आता हे पोहे कोणी कोणी तळून पण घेतं बरं का, पण आपण काही ते तळून घेतलेले नाहीये. छानपैकी भाजून घ्यायचे आहेत कडकपणे, नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये तेल घालायचे आणि आपण चिवड्यासाठी काय काय लागणार आहेत, शेंगदाणे लागणार आहे, खोबरं आहे, डाळ्या आहेत, तुम्ही याच्यात काजू बदाम किसमिस पण घालू शकतात छानपैकी, कढीपत्ता, हिरवी मिरची वगैरे हे आपल्याला चीजे लागणार आहेत. त्यासाठी हे सगळे एक एक करून काय करायचे, छानपैकी तळून घ्यायचे. मी शेंगदाणे मी कमी क्वांटिटीमध्ये घेतलं होतं फक्त, म्हणून मी सगळं मटेरियल पण कमी यूज केलंय. पोहे झाल्यानंतर छानपैकी घेतले शेंगदाणे, शेंगदाणे तळून घेतले, पोहे आपण छानपैकी कडक भाजून घेतले. त्यानंतर इथे डाळ्या टाकल्यात तेलात, मस्तपैकी पोहतायत त्या, त्या पण छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता डाळ्या कोणी फक्त भाजून पण टाकतं, पण मी टाकल्यात तळून. छानपैकी हा चिवडा बरेच दिवस टिकतो मस्तपैकी. झाकण लावून जर ठेवलेलं असेल ना पॅक डबा बंद डब्यात, झाकण बंद डब्यामध्ये, तर मस्तपैकी तो कुरकुरीत आणि कडक राहतो. जर झाकण उघडं असेल तर मग तो सादळला की कुरकुरीत नाही लागत. छानपैकी डाळ्या पण आपण तळून घेतल्या आहेत. त्यानंतर आता आपण हिरवी मिरची वगैरे तळून घेणार आहोत. त्यामध्ये मिरची प्रमाणात घालायची आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर घाला, जर मुलं खाणार असेल तर मग एखादी मिरची घाला फक्त, जास्त नका घालू, कारण तिखट लागलं की मग मुलं खात नाहीत. पण टेस्ट येण्यासाठी तर मस्तपैकी झणझणीत थोडीशी तर मिरची घालावीच लागणार की नाही. मी मिरची पण तळून घेतली आहे. हे बघा छानपैकी हे सगळं मटेरियल एका प्लेटमध्ये काढून घेतले तळलेलं शेंगदाणे, डाळ्या आणि मिरची. मी याच्यामध्ये आता को खोबरं नाही घातलंय, पण तुम्ही घातलं तरी चालतं आणि मस्त लागतं ते टेस्टी. आपण दिवाळीच्या चिवड्यामध्ये नक्कीच वापरणार आहोत. त्यानंतर आपण जे उरलेलं तेल होतं ते असंही आपलं तेल वेस्ट होतं न, म्हणजे नंतर आपण यूज करतो नाही ते तळलेलं खूप असल्यामुळे. मग त्यातच जिरं मोहरी घातली, जे सगळे तळलेले पदार्थ छानपैकी टाकले आणि त्यावरती पोह्याचा तो चिवडा टाकला. तेल प्रमाणात थोडंच घ्यायचे, खूप अति असेल तर मग पूर्ण तेलातच तो चिवडा तळले जाणार हां. आणि छानपैकी आपण हे क्रंची जसे मस्तपैकी भाजलेले होते पोहे हे त्यामध्ये टाकायचे, वरतून छानपैकी चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे. तुम्ही पिठी साखर घातली तरी चालेल, पण मी थोडीशी साखर घातली आहे. आणि एकत्रितपणे मस्तपैकी मिक्स करायचे कुरकुरीत. आपला पोह्याचा चिवडा छानपैकी आता तयार होणार आहे.
बघा, हा हा असलं दिसतंय मस्तपैकी कुरकुरीत, असा आवाज येतोय बघा, कुरुम कुरुम एकदम कडक. त्यातले तळलेले शेंगदाणे, डाळ्या मुलं तर खूप आवडीने खातात. त्या जरा जास्तच घालायच्या, मुलांना आवडतात. आणि हे बघा, तोंडाला कसलं पाणी सुटतंय बघून. आपला छानपैकी टेस्टी पोह्याचा कुरकुरीत आणि क्रंची चिवडा तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्ही कसा करता ते पण कमेंटमध्ये सांगा आणि एकदा असा देखील ट्राय करून बघा. एकदम पाच मिनिटामध्ये रेडी होणारा झटकीपट. मोठेही खाऊ शकतात आवडीने, चवदार, मुलांना तर आवडतंच. आणि पटकन होणारा ब्रेकफास्ट असो, स्नॅक्स आयटम असो, आता दिवाळीच्या फराळ असो, छानपैकी खायला पण चवदार, जिभेचे पण चोचले पुरवले जातात, ह की नाही? एकदम टेस्टी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, तो सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.